नमस्कार निखिल वागळे ओरिजिनल या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वावक स्वागत मी अर्थातच निखिल वागळे आज आपण चर्चा करणार आहोत पुन्हा एकदा धनंजय मुंडे प्रकरणाची धनंजय मुंडे यांचं प्रकरण संपत तर नाहीच आहे पण ते अधिकाधिक चिघळत चाललं आहे आणि धनंजय मुंडे यांची हकालपट्टी केल्याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे आता पर्याय उरलेला नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये जोर धरते नेमकं कशामुळे हे झालंय हे आज आपण तपासणार आहोत मित्र धनंजय हो, मुंडे यांचे बॉस म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार हे परदेशी गेले होते आपल्याला माहिती आहे गेल्या चार दिवसात आपण हेच ऐकत होतो की अजित पवार आहेत कुठे अजित पवार काही या सगळ्या प्रकरणावर प्रतिक्रिया का देत नाही का आहेत काही बोलत का नाही आहेत आणि सांगितलं जात होतं की अजित पवार भारतात नाही आहेत अजित पवार परदेशी गेलेले नाही दोन दिवसापूर्वी अजित पवार परत आले त्यांचे कार्यक्रमही सुरू झाले आणि आज अजित पवार मंत्रालयात होते विशेष म्हणजे आज अजित पवारांची धनंजय मुंडे यांनी भेट घेतली त्यामुळे अर्थातच मीडियाचं लक्ष या भेटीकडे होतं या भेटीत काय होतं याविषयी उत्सुकता होती जवळजवळ पाऊण तास अजित पवार आणि धनंजय मुंडे ही बैठक चालली बैठकीतून धनंजय मुंडे बाहेर आले आणि त्यांनी काही विशेष सांगितलं नाही पाऊण तास भेट झाल्यानंतर आपण अजित पवारांना फक्त शुभेच्छा द्यायला गेलो नव्या वर्षाच्या असं धनंजय मुंडेंनी सांगितलं त्यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही एक गोष्ट स्पष्ट आहे जी काही चर्चा झाली अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये ही चर्चा मीडियाला सांगण्यासाठी नव्हती म्हणजे काही नाजूक विषयावर विशेषतः संतोष देशमुखच्या खुनाच्या प्रकरणावर आणि त्यानंतरच्या घटनांबाबत ही चर्चा निश्चितपणे झालेली असेल कारण मधल्या काळात खूप घटना घडलेल्या आहेत या प्रकरणातल्या एक सोडून सर्व आरोपींना शिक्षा झालेली आहे एसआयटी स्थापन करण्यात आलेली आहे विरोधकांच्या भडीमाराचा वेगही वाढलेला आहे आणि अजित पवार परदेशी असल्यामुळे त्यांच्याशी चर्चा आपली झालेली नाही असं धनंजय मुंडे सांगत होते त्यामुळे आजच्या चर्चेमध्ये बऱ्याच मुद्द्यांची चर्चा झालेली असेल पण ती मीडियाला सांगण्यासाठी नसावी हे स्पष्ट झालं धनंजय मुंडे अडचणीत आलेले आहे हेही यामुळे स्पष्ट झालं आणि त्यांची कोंडी झालेली आहे हेही मीडियाला दिसलं काय आहे बघा धनंजय मुंडे यांचे वाल्मिक करारशी संबंध आहेत संतोष देशमुख खून प्रकरणातल्या इतर आरोपींशी संबंध आहेत किंबहुना हे सगळे जे आरोपी आहेत वाल्मीकण्णा कराडपासून सगळे हे धनंजय मुंडे यांचेच उजवे डावे हात आहेत किंवा त्या हातांचे हात आहेत अक्कांचे अक्का आहेत हेही सिद्ध झालेलं होतं मात्र परवा पुण्यामध्ये या संतोष देशमुख खून प्रकरणाच्या विरोधात जो मोर्चा निघाला त्यामध्ये सुरेश धस आमदार सुरेश धस भाजपचे आमदार सुरेश धस मी भाजपचे हे मुद्दा म्हणून सांगतो आहे याचं कारण भारतीय जनता पक्षाचा आमदार सुरेश धस यांच्यासारखा ज्येष्ठ आमदार जेव्हा एखादा आरोप करतो तेव्हा तो सत्ताधाऱ्यांच्या संमतीनेच करत असणार हे गृहीत धरलं जातं आजपर्यंत सुरेश धस यांनी धनंजय मुंडे प्रकरणात जे आरोप केलेले आहेत वाल्मिक कराड यांच्यावर असतील किंवा धनंजय मुंडे यांचं नाव न घेता त्यांच्यावर असतील ते आरोप मुख्यमंत्र्यांच्या संमतीनेच झालेले आहेत असं मानलं जात आहे मुख्यमंत्री नाही म्हणाले तर सुरेश धस हे आरोप करणार नाहीत मुख्यमंत्र्यांचा अप्रत्यक्ष हिरवा कंदील असल्यामुळेच सुरेश धस हे आरोप करत आहेत म्हणजे मुख्यमंत्र्यांनाच धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळात राहायला नको आहे असाही याचा अर्थ काढला गेला कारण मध्यंतरी काय झालं बघा सुरेश धस यांची जीभ घसरली आणि त्यांनी या धनंजय मुंडे प्रकरणाला प्राजक्ता माळीचं नाव जोडलं ते अनाठाई होतं काहीही गरज नव्हती कुणावर शिंतोडे उडवायची एखाद्या अभिनेत्रीवर पण ते सुरेश धस यांनी केलं प्राजक्ता माळींनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेनंतर मुख्यमंत्र्यांची भेटही घेतली त्यानंतर सुरेश धस यांनी तातडीने माफी मागितली सुरेश धस यांनी माफी का मागितली तर त्यांना मुख्यमंत्र्यांनी नव्हे तर चंद्रकांत पाटील ज्येष्ठ मंत्री भाजपचे चंद्रकांत पाटील यांनी फोन केला आणि सांगितलं बरोबर असो चूक असो ही गोष्ट वेगळी तुम्ही तातडीने माफी मागा आणि दुसऱ्या क्षणाला सुरेश धस यांनी माफी मागून टाकली म्हणजे प्राजक्ता माळीच्या प्रकरणात जे सुरेश धस तातडीने माफी मागतात आणि जी माफी प्राजक्ता माळी ही अति तातडीने स्वीकारते ते सुरेश धस मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय धनंजय मुंडेंवर आरोप करायला धजावतील ही शक्यताच नाही त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या यांच्याविरोधी या मोहिमेला मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद आहे असं मानलं जात आहे आत्ता जो सुरेश दस यांनी पुण्याच्या सभेमध्ये जो आरोप केलेला आहे तो तर अत्यंत गंभीर आहे ते असं म्हणाले की धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी पवनचक्की कंपनी अवादाकडून खंडणी मागण्यासाठी बैठक झाली बघा मंत्रिमंडळात राहिलेल्या मंत्रिमंडळात असलेल्या एका राजकारणाच्या घरी खंडणीसाठी बैठक होते असा आरोप सत्ताधारी पक्षाचा आमदार करतोय सत्ताधारी पक्षाचा आमदार आपल्या सरकारमधल्या मंत्र्याविरुद्ध हा आरोप करतोय सुरेश धस यांनी या कंपनीकडून धनंजय मुंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तीन कोटीची खंडणी मागितली आणि ती बैठक मंत्र्यांच्या निवासस्थानी झाली असा जाहीर आरोप केला या बैठकीला वाल्मिक कराड उपस्थित होते तिथला एक सिक्युरिटी कॉन्ट्रॅक्टर उपस्थित होता हवादा कंपनीचे अधिकारी उपस्थित होते आणि एक नव्हे दोन बैठका झाल्या आणि शेवटी तीन कोटीची खंडणी दीन कोटीच्या खंडणीवर मांडवली झाली आणि दोन कोटी खंडणी द्यायची अशी ठरली निवडणुकीच्या आधी आम्हाला काही पैसे हवे आहेत निवडणुकीसाठी त्यामुळे आधी काही पैसे द्या असं सांगितल्यावर पन्नास लाख रुपये धनंजय मुंडे आणि त्यांच्या सहकार्याला देण्यात आले असाही थेट आरोप सुरेश धस यांनी जाहीरपणे केलेला आहे या आरोपाचा दोन दिवस उलटले तरी ते त्यांनी इन्कार केलेला नाही सरकारकडून कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही धनंजय मुंडे यांच्याकडून कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही लक्षात घ्या या आरोपाचं गांभीर्य काय आहे मंत्रिमंडळातल्या एका ज्येष्ठ सदस्याच्या घरी खंडणीखोरीसाठी बैठक होते एक नवे दोन बैठका असतात आणि एका कॉर्पोरेटकडून एका कॉर्पोरेट कंपनीकडून खंडणी मागितली जाते हे गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य आहे याच कंपनीकडून खंडणी मागितल्याबद्दल वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ते तुरुंगात आहे त्यांना चौदा दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली याच दोन कोटीच्या खंडणीवरून हे सगळं प्रकरण झालंय मग जर या दोन कोटीच्या खंडणीसाठी किंवा तीन कोटीच्या खंडणीसाठी अशी बैठक मंत्र्यांच्या घरी होत असेल धनंजय मुंडेंच्या घरी होत असेल तर या प्रकरणात धनंजय मुंडेही सह आरोपी होतात हे लक्षात घ्या खंडणी वाल्मिक कराडनी मागितली असली तरी बैठकीला धनंजय मुंडे हजर होते वाल्मिक कराड हजर होते इतर कोणी हजर होते या बैठकीला हजर असलेले आणि खंडणी मागणारे सर्वजण यामध्ये सह आरोपी झाले पाहिजे आजवर धनंजय मुंडेंवर थेट आरोप झाला नव्हता हे लक्षात घ्या हे प्रकरण सुरू झाल्यानंतर तातडीने सुरेश धस यांनी हा आरोप केलेला नाही नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांचा खून झाला त्यानंतर आज सहा जानेवारी आहे म्हणजे तीन दिवसांनी महिना उलटेल महिनाभरानंतर संत सुरेश धस हा आरोप करतायत की खंडणी मागण्याच्या बैठकीला धनंजय मुंडे हजर होते म्हणजे धनंजय मुंडे यांना सुद्धा वाल्मिक कराड यांच्याप्रमाणे या प्रकरणात गुंतवण्याचा सुरेश धस यांचा प्रयत्न आहे या प्रयत्नाला मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद नसता तर सुरेश धस यांनी ही हिंमत केली नसती मी मगाशी सांगतोय त्याप्रमाणे असं उघडपणे बोललं जात आहे मग आता अशा प्रकारे खंडणीचा आरोप झाल्यावर मंत्र्यांवर मंत्र्यांनाही या प्रकरणामध्ये सहआरोपी केलं जाणार का किमान या प्रकरणाची चौकशी होईपर्यंत त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढणार का त्यांची हकालपट्टी करणार का हा प्रश्न आहे किंबहुना आता जर सरकारची प्रतिष्ठा वाचवायची असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अजित पवारांना हे सांगावं लागेल की आता धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळ ठेवून मंत्रिमंडळात ठेवू नका लक्षात घ्या बीडच्या पालकमंत्रीपदाचा वाट वाद आहे धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून सुरेश दस आणि इर सर्व आमदारांचे प्रयत्न चालले आहेत कारण धनंजय मुंडेंकडे एकदा पालकमंत्रीपद गेलं की प्रतिपालकमंत्री म्हणून वाल्मिक कराडच काम करतात हे आपण पूर्वी पाहिलेलं आहे आणि मग सगळ्या गोष्टी या धनंजय मुंडे यांच्या दादागिरीनुसार होतात त्यामुळे आता पालकमंत्रीपद विसरा पालकमंत्रीपद तर मिळणारच नाही धनंजय मुंडेंना पण मंत्रिपदही जाईल मंत्रिमंडळातून हकालपट्टी अटळ होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या दोन तीन दिवसात काय घटना घडतात याकडे लक्ष ठेवावं लागेल पण धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याशिवाय पर्याय राहणार नाही अशी चर्चा आज राजकीय वर्तुळामध्ये चालू आहे मित्र हो लक्षात घ्या गेल्या महिन्याभरात या प्रकरणात म्हणजे संतोष देशमुखच्या खुनाच्या निमित्ताने बीडमधलं जे जंगल राज आहे बीडमधलं जे माफिया राज आहे हे बाहेर आलेलं आहे आणि हे माफिया राज हे धनंजय मुंडे यांच्याच नेतृत्वाखाली चाललं आहे हेही स्पष्ट आहे या खून प्रकरणात किंवा खंडणी प्रकरणात अटक झालेले सर्व आरोपी हे धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी आहेत काल अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेतली आणि धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचे समर्थक त्यांना कशा प्रकारे त्रास देत आहेत हे सांगितलं एकतर अंजली दमानिया यांनी बीडला जाऊन परळीला जाऊन ज्या गोष्टी शोधून काढल्या त्या गोष्टी एरवी बाहेर आल्या नसत्या अंजली दमानिया तिथे गेल्या त्यांच्यावर पुंड्यांचे समर्थक वाटेल ते आरोप करतायत यातले अनेक आरोप बिनबुडाचे आहेत एक खरं आहे अंजली दमानिया यांनी या प्रकरणातले तीन फरार आरोपी मेले त्यांचा खून झाला असं जाहीर केलं होतं त्यांना कुणीतरी व्हॉट्सॲपवर ही माहिती दिली होती ती मीडियाला देऊन त्या मोकळ्या झाल्या हे काही जबाबदारीचं लक्षण नव्हे आपल्याकडे येणारी माहिती व्हेरीफाय केल्यानंतरच पत्रकारांना द्यायला पाहिजे हे भान अंजली दमानिया यांनी पाळलेलं नाही पण अंजली दमानिया यांनी बाहेर काढलेली इतर माहिती खोटी आहे असं मुंडेंचे समर्थकसुद्धा म्हणू शकत नाही या परळी तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडेंच्या काळापासूनच एका समाजाच्या अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होत आहेत हा अंजली दमानि यांचा आरोप शंभर टक्के खरा आहे लक्षात ठेवा हा आरोप पूर्वीही झालेला आहे गोपीनाथ मुंडेंच्या काळातही झालेला आहे गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर धनंजय मुंडे पंकजा मुंडे यांची दागा दादागिरी वाढली आणि त्यानंतर तिथे जे माफिया राज सुरू झालं प्रामुख्याने धनंजय मुंडेंना त्याबद्दल दोष दिला गेला याचा अर्थ पंकजा मुंडे यांचं सगळं वर्तन स्वच्छ आहे त्यांचा इतिहास निष्कलंक आहे अशातला प्रकार नाही त्यांच्या साखर कारखान्यावरही काय प्रकार चालतात काय अत्याचार होतात या संबंधीचा किस्सा अंजली दबानी यांनी आपल्या तकला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं आहे हा किस्सा भयंकर आहे अशा प्रकारे जर ऊसतोडणी कामगारांवर मुकादम म्हणून काम करणाऱ्या लोकांवर साखर कारखान्यावर अत्याचार होत असतील तर त्या साखर कारखान्यांवरसुद्धा गुन्हे दाखल केले पाहिजेत हे लक्षात घ्या गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि त्यावर कडक कारवाई झाली पाहिजे म्हणून अंजली दमानिया यांना शिविगाळ करणं त्यांच्यावर फोनचा बडेमार करणं हे प्रकार करून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचे समर्थक आणखी आणखी खड्ड्यात जात आहेत मला एक गोष्ट कळत नाही अशा प्रकारे भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्याला भानगडीचे आरोप झालेल्या राजकीय नेत्याच्या समर्थकांना हे भान कधीच नसतं मागे भुजबळांवर आरोप झाले तेव्हा त्यांचे समर्थकही असेच आ, आक्रमक झाले होते आणि पत्रकारांना शिव्या घालत होते त्यानंतर संजय राठोड यांच्यावर आरोप झाले तेव्हाही त्यांचे समर्थक आरोप करणाऱ्यांविरुद्ध आक्रमक झाले होते आता अंजली दमानिया यांच्याविरुद्ध बदनामीकारक आरोप केले जात आहेत याचं मला काही आश्चर्य वाटत नाही फक्त महिला आयोगा आयोगाला या प्रकरणात पूर्णपणे झोप लागलेली दिसते कारण महिला आलो आयोगसुद्धा राजकीयदृष्ट्या पक्षपाती झालेला आहे मुंडेंच्या समर्थकांना एक कळलं पाहिजे की अंजली दमानिया वंजारी जातीची बदनामी करत नाही आणि एवढं जर वंजारी जातीबद्दल तुम्हाला प्रेम आहे आणि आज मुंडेंच्या आणखी एका समर्थकाने पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आमच्या जातीचे लोक आमच्या जातीचे विद्यार्थी वेगवेगळ्या जिल्ह्यात राहणारे कसे हातबल झालेले आहेत त्यांना तोंड दाखवणं अशक्य झालं आहे माझं म्हणणं आहे ही डोंगबाजी ब बंद करा मुंडेंच्या समर्थकांना तोंड दाखवणं जिथे अशक्य झालेलं नाही आहे लक्षात घ्या मी काय बोलतोय मुंडेंचे समर्थकही अजून निर्लज्जपणे उजळ मात्याने फिरतायत तिथे सगळ्या वंजारी जातीला कुणीही जबाबदार धरलेलं नाही आहे उलट माझं तर म्हणणं आहे जे जितेंद्र आवाड सातत्याने आवाहन करत आहेत कारण जितेंद्र आव्हाड स्वतः वंजारी आहेत की वंजारी जातीतल्या चांगल्या लोकांनी पुढे येऊन धनंजय मुंडेसारख्या माफियाचा निषेध करायला पाहिजे त्याऐवजी हे पत्रकार परिषदा घेऊन आपल्या नेत्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे आणि तुम्हाला सांगतो थापा अशा मारतात म्हणजे परळीमध्ये बीडमध्ये मुंडींचा माफिया गेली अनेक वर्ष चाललेला आहे गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून गुंडगिरीचे आरोप त्यांच्या लोकांवर झालेले आहेत त्यावेळेला त्यांचं उत्तर असं होतं की आमचे प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांची गुंडगिरी थांबवण्यासाठी आम्हाला ही गुंडगिरी करावी लागते पण हळूहळू ही गुंडगिरी मुंडेंची गुंडगिरी इतकी मुंडेंच्या समर्थकांची गुंडगिरी इतकी वाढत गेली की आता हा सगळ्या माफिया हाताबाहेर गेलेला आहे आणि परळीच नव्हे तर अख्ख्या बीड जिल्ह्याच्या शुद्धीकरणाची अच्छा बीड जिल्ह्यातल्या ज्या बेकायदेशीर कारवाया आहेत त्यावर कठोर कारवाई करण्याची वेळ आलेली आहे मग तो राख माफिया असो ॲश माफिया असो किंवा पवनचक्की माफिया असो या सगळ्यांवर या निमित्ताने कठोर कारवाई केली तरच विविध जिल्ह्यामध्ये असे जे छोटे मोठे माफिया पसरलेले आहेत त्यांना योग्य तो इशारा जाईल मुंडेंच्या समर्थकांच्या गाढवपणाचा पुरावा द्यायचा तर एक देता येईल ज्या गाडीतून वाल्मिक कराड सी आय डीच्या हेडक्वार्टरला पुण्याला आले ती गाडी होती शिवलिंग मोराळे नावाच्या धनंजय मुंडे यांच्या समर्थकांची शिवलिंग मोराळे यांचा असा समज असावा की आपण जगातले सगळ्यात कल्पक इसम आहोत आणि त्यांनी असं सांगितलं की मी असं चाललो होतो माझ्या गाडीतून समोरून एक गाडी आली छोटी गाडी होती त्या गाडीमध्ये मला वाल्मीकडनं दिसले आमचे वाल्मिकडला वाल्मीकडनं छोट्या गाडीतून का जात आहेत हे मला समजलं नाही म्हणून मी त्यांना बोलवलं या या मोठ्या गाडीत या ते माझ्या मोठ्या गाडीत आले आणि मग मला म्हणाले की मला पोलीस स्टेशनलाच सोडा इतकं सोपं आहे सगळं आज जितेंद्र आव्हाडांनी पत्रकार परिषद यावर बरोबर बोट ठेवलं की हे धनंजय मुंडेंचे समर्थक बाकीच्या मूर्ख समजतात काय या सगळ्या समर्थकांच्या शिवलिंग मोराळेला मुळात अटक करायला पाहिजे की त्यांनी फरार गुन्हेगाराला आपल्या गाडीत कसं घेतलं या शिवलिंग मोराळेला मिळालेल्या कंत्राटाची चौकशी करायला पाहिजे कारण सरकारी पैसे खाऊनच ही माणसं माजलेली ले आहेत हे लक्षात घ्या आणि हा सांगतोय की छोट्या गाडीतून मोठ्या गाडीत घेतलं मला काहीच माहीत नव्हतं या सर्व आरोपींना लपायला मदत करणारे हेच लोक आहेत धनंजय मुंडेंच्या समर्थकांनी सगळे आरोपी, आरोपी पुण्यातच कसे मिळाले दुसरीकडे कुठेच कसे मिळाले नाही याचा अर्थ पुण्यामध्ये धनंजय मुंडेंच्या समर्थकांचे जे अड्डे आहेत त्यांनी या आरोपींना संरक्षण दिलं होतं आणि त्यांना लपायला मदत केली होती खरं तर या आरोपासाठी धनंजय मुंडेंवर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे धनंजय मुंडे मंत्रिमंडळात राहण्याच्याच पात्रतेचे नाही आहेत एक अशा प्रकारचा माफिया संतोष देशमुखच्या खुनामुळे ही माफिया घरी उघड झालेली आहे गेली वीस वर्ष ही चाललेली आहे हे लक्षात घ्या अशा प्रकारच्या माफियाला मंत्रिमंडळात कुठच्याच या काय आधीच्या काय महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळात सुद्धा ते होते तेव्हाच त्यांना घेतलं नसतं तेव्हाच त्यांना दूर ठेवलं असतं तर योग्य झालं असतं पण ती चूक उद्धव ठाकरे शरद पवारांनी केली शरद पवारांनी जेव्हा धनंजय मुंडे सोडून गेले तेव्हा त्यांच्या चारित्र्याबद्दल प्रश्नचिन्ह उभी केली पण तोपर्यंत उशीर झाला होता हे लक्षात घ्या माझा मुद्दा एवढाच आहे धनंजय मुंडे यांच्या समर्थकांना माझं आवाहन एवढंच आहे वंजारी जातीला कोणीही टार्गेट करत नाही आहे अंजली दमानिया तर करतच नाही आहे त्यांनी जी यादी दिली अधिकाऱ्यांची ते सर्व अध अधिकारी वंजारी जातीचे होते कारण वंजारी म्हणूनच बीड जिल्ह्यात अधिकाऱ्यांच्या नेमणुका झालेल्या आहेत बीडच्या एका माजी कलेक्टरनी जे पुस्तक लिहिलेलं आहे बीडमधल्या माफियागिरीबद्दल ते वाचून अक्षरशः धक्का बसेल अशी माफियागिरी ती चालली आहे महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यात अशी माफियागिरी कशी चालू शकते आणि कोणाच्या आशीर्वादाने चालते हाच खरा प्रश्न आहे मित्रो माझं म्हणणं एवढंच आहे की धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवावं की नाही हा मुद्दाच नाही आहे धनंजय मुंडे यांची ताबडतोबीने हकालपट्टी झाली पाहिजे ती हकालपट्टी देवेंद्र फडणवीस करणार नसतील तर माफियाला संरक्षण देण्याचा आरोप त्यांच्यावर होईल हा आरोप लोका हा आरोप लोकांच्या मनात दृढ होतो आहे संशय दृढ होतोय याचं कारण आत्ता जी एस आय टीची नेमणूक झाली बघा मुख्यमंत्र्याच्या सहीने जे मुख्यमंत्री गृहमंत्रीसुद्धा आहेत त्यांच्या सहीने ची नेमणूक झाली याचा अर्थ एस आय टीमध्ये जे अधिकारी आहेत त्यांना मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली यातले दोन अधिकारी धनंजय मुंडे यांच्या नजीकच्या वर्तुळातले निघावेत म्हणजे मुख्यमंत्र्यांनी ही यादी तपासली नाही काय की अगदी कॅज्युअली ज्याला म्हणतात अशा प्रकारे ही एस आय टी नेमण्यात आली ही एस आय टी नीटपणे तपास करणार नाही हा विरोधकांचा आरोप आहे आणि त्यामध्ये त्यामध्ये तथ्य आहे असं स्पष्टपणे म्हटलं पाहिजे हे लक्षात घ्या स्पष्टपणे म्हटलं पाहिजे की त्यामध्ये तथ्य आहे मला इतकंच सांगायचं आहे की एस आय टी नेमून जर चौकशी करायची असेल तर महाराष्ट्रात आजही असे अधिकारी आहेत अपवादात्मक असतील की जे राजकीय दबावाला बळी पडणार नाहीत प्रश्न असा आहे की मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे की नाही सुरेश धसनी बोलावं अशी मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे स्पष्टपणे दिसतंय धनंजय मुंडे बदनाम व्हावेत अशी मुख्यमंत्र्यांची इच्छा हे दिसतंय पण वाल्मिक कराड त्यांचे साथीदार आणि धनंजय मुंडे यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई व्हावी ही मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे का हा खरा प्रश्न आहे मी हा प्रश्न अशासाठी विचारतोय की इरिगेशन घोटाळ्यामध्ये जो सत्तर हजार कोटीचा इरिगेशन घोटाळा आहे ती कागदपत्रं आपण म्हणजे अंजली दमानी यांनी अंजली दमानी यांनी आपल्या मुलाखतीत सांगितलं की ही कागदपत्रं घेऊन मी नितीन गडकरींकडे गेले होते नितीन गडकरी त्यांना असं म्हणाले शरद पवारांविरुद्ध मी काही करणार नाही कारण आमची दोन कामं ते करतात त्यांची दोन कामं आम्ही करतो त्यानंतर खडसेंची कागदपत्र त्यांच्याकडे आली या कागदपत्रांनाही दुसऱ्या कोणी प्रतिसाद दिला नाही शेवटी या इरिगेशन घोटाळ्याची कागदपत्र आणि खडसेंची कागदपत्र अंजली दमान यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिली आणि देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षात असताना हे प्रकरण लावून धरलं पुढे काय झालं हे प्रकरण त्यांनी लावून दिलं धरलं त्याचं राजकीय भांडवल केलं अजित पवारांची पुरेशी बदनामी झाली अजित पवारांची चौकशी कर सुरू करण्यात आली पण याच आरोपांचा उपयोग करून अजित पवारांना ब्लॅकमेल करण्यात आलं आणि त्यांना भाजपसोबत स्थान देण्यात आलं त्यांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं तेव्हा आरोप करणं एक गोष्ट आहे त्या आरोपाचं राजकारण करणं वेगळी गोष्ट आहे माझा प्रश्न इतकाच आहे देवेंद्र फडणवीसांना ले की धनंजय मुंडेंवर इतके गंभीर आरोप झालेत की त्यांना एक क्षणही सरकारमध्ये ठेवण्याची गरज नाही पण प्रश्न इतका असा आहे की तुम्हाला कारवाई करायची आहे की तुम्हाला राजकारण करायचं आहे सुरेश धस यांचा वापर तुम्ही करून घेतलेला आहे पुरेसा गंभीर आरोप त्यांनी केलेले आहेत त्याची चौकशी होणार आहे की नाही खंडणीची बैठक धनंजय मुंडे यांच्या घरी झाली ही गोष्ट आत्यंतिक गंभीर आहे त्याची चौकशी होणार आहे की नाही म्हणून पुढची सगळी कारवाई केवळ आणि केवळ मी अजित पवार पवारांनाही पकडत नाही कारण अजित पवार भ्रष्टाचाराच्या बाबतीत सजग आहेत किंवा संवेदनशील आहेत असंच मला वाटत नाही ते बेदरकार आहेत वाटेल ते बोलण्या बोलल्यामध्ये त्यांचा हात कोणी धरणार नाही आणि एखाद्या भ्रष्ट सहकार्याला वाचवणं हा त्यांच्या हातचा मळ आहे त्यामुळे धनंजय मुंडेला त्यांनी वाचवलं तर मला फारसा आश्चर्य वाटणार नाही देवेंद्र फडणवीस काय करतात हे मला बघायचं आहे धनंजय मुंडे यांची हकालपट्टी अटळ आहे असं जनतेचं मत आहे मुख्यमंत्र्यांचं मत काय आहे का हे येत्या काही दिवसात आपल्याला कळेल मित्र आज इथेच थांबूया निखिल वागळे ओरिजिनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हे चॅनल विनामूल्य आहे बेलायकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना हा व्हिडिओ शेअर करा हा व्हिडिओ व्हायरल करा आज इथेच थांबतोय धन्यवाद थँक्यू वेरी मच